मोठं नुकसान झालंय. काल कृषी मंत्र्यांनी पाहणी केली, आपणही पाहणी दौऱ्यात होता. काय नुकसानीची परिस्थिती आणि शेतकऱ्यांच्या वतीने काय मागणी?
धाराशिव जिल्ह्यात विशेषतः कळंब तालुक्यातल्या सर्व महसूल मंडळामध्ये, वाशी तालुक्यातल्या महसूल मंडळामध्ये, भूममधली काही मंडळ आहेत, यामध्ये 14 ऑगस्टच्या रात्री 3 तासात जवळपास काही महसूल मंडळामध्ये 168 मिलीमीटरपर्यंतचा पाऊस 3 तासात ढगफुटी झालेली आहे. अतिवृष्टी म्हणण्यापेक्षा ढगफुटी झालेली आहे आणि शेतीचं तर पूर्ण नुकसान झालेलं आहे. नदीनं पात्र बदलली, वड्यानी पात्र बदलली, जे स्ट्रक्चर आहेत बंधारे असतील सगळे फुटून गेलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला पिकाचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही जीवितहानी सुद्धा एक होण्याची म्हणजे आता अद्यापर्यंत त्या माणसाचा शोध लागलेला नाही, त्यामुळं जनावरं वाहून गेलेली आहेत. खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. आणि अशा वेळेस पीक विमा असेल किंवा नैसर्गिक आपत्तीची शासनाची मदत असेल, निवडणुकीच्या आधी 13,600 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे नुकसान भरपाई मिळायची. सरकारनं निवडणूक झाली की सरकारची नियत बदलली, निवडणुकीचे सत्तेचं खुर्चीचं स्वप्न त्यांचं प्राप्त झालं, खुर्ची मिळाली, तिने शेतकऱ्याविषयीची नियत बदलली. जशी कर्जमाफीच्या बाबतीत नियत बदलली तशीच नियत मदतीच्या बाबतीत ही सरकारची नियत बदलली आणि त्यांनी 13,600ची रक्कम कमी करून 6,000वर आणली. त्याच दुसऱ्या बाजूला पीक विमा जे कधीतरी शेतकऱ्यांना थोडं पीक विम्याच्या माध्यमातून मदत मिळायची, ते सुद्धा जे ॲड ऑन कव्हर होते, जे 4 ट्रिगर होते, हे चारही ट्रिगर ह्या नवीन पीक विमा योजनेतून काढून टाकले आणि फक्त पीक कापणी प्रयोगावरच पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार असं सरकार सांगते. त्यामुळे 1 रुपयातला पीक विमा बदलून त्यांनी 1100 रुपयापर्यंत हप्ता नेला. जे 4 ट्रिगर होते ते 4 ट्रिगर काढले. नुकसान भरपाईची रक्कम 13,600वरून कमी केली, निम्यावर आणली. अशा ह्या शेतकरी विरोधी निर्णय ह्या सरकारने घेतलेले आहेत. आता परत ज्यावेळेस पंचनामे शेतकऱ्यांनी मागणी करतायत, खरडून गेलेली जमीन आहे त्या ठिकाणी परत बहुबुद्रक शेतकऱ्याची अट आहे, जमीन खरडून गेली असली तर. आणि दुसऱ्या बाजूला ई पीक पाहणी आपण बघतोय, आताही तुम्ही माझं तुम्हाला खुलं आव्हान आहे किंवा कुणालाही की तुम्ही ई पीक पाहणी होते का बघा, ई पीक पाहणी होतच नाही. मग परत नियम तुम्ही लावणार की ई पीक पाहणी नव्हती तुम्हाला मदत कशी द्यायची. त्यामुळे ह्या नियमाच्या अटीच्या निकषाच्या ह्यात शेतकरी गर्तेत अडकलेला आहे. एका आधीच कर्जबाजारी शेतकरी झालेला आहे, कर्जाच्या गर्तेत अडकलेला, रोज शेतकरी आत्महत्या करतोय आणि असे नियम अटी निकष ह्यामध्ये शेतकरी अडकलेला आहे. माझी सरकारला एवढीच मागणी आहे की तुम्ही कुठल्याही नियम अटी निकष लावा, सरसकट ज्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे त्या महसूल मंडळातल्या सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे करून तात्काळ त्यांना मदत द्यावी आणि जे 4 ट्रिगर पीक विमाच्या माध्यमातून आपण काढलेले आहेत 4 ट्रिगर, त्यात जे 4 ट्रिगर हे परत समावेश करावा आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल याची व्यवस्था सरकारनं करावी.
शेतकऱ्यांना जर नुकसान भरपाई मिळण्यास जर विलंब झाला तर आपली भूमिका काय असणार पुढे?
सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे करावेत, कुठलाही शेतकरी त्यातून एकही वंचित राहू नये, ज्यांची जमीन खरडून गेली त्यांनाही मदत मिळावी आणि ही मदत शेतकऱ्यांना सरकारनं जर लवकरात लवकर दिली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
15 ठराव घेतले, किती आतापर्यंत ठराव आपल्याकडे हे झालेले आणि आपण ते मुख्यमंत्र्यांना पाठवले आहेत का? पुढचं आंदोलन काय असणार आहे?
ह्या 15 ऑगस्टच्या ज्या ग्रामसभा आहेत त्या दिवशी बऱ्याच ठिकाणी संपर्क तुटल्यामुळे काही ठिकाणी ग्रामसभा होऊ शकल्या नाहीत. ज्या ठिकाणी झाले तिथले ठराव आलेले आहेत आणि ह्या ग्रामसभा 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान होतात. जशा ह्या ग्रामसभा संपतील त्या ग्रामसभेचे ठराव घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहोत.